पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या सणसवाडी व परिसरातील कारखान्यांमध्ये स्थानिकांना नोकऱ्या व कामधंदे मिळावेत यासाठी अनेकदा तरुणांनी मोर्चे काढले, आंदोलने केली. मात्र हा प्रश्न अजूनही कायमच आहे. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सणसवाडी येथील पंचवीस ते तीस तरुणांनी सामाजिक कार्यकर्ते संजय पाचंगे यांच्या नेतृत्वाखाली शिरूर तहसील कार्यालय गाठत निदर्शने करत घोषणाबाजी केली. यावेळी या तरुणांनी निवेदन दिले. या निवेदनाचा स्वीकार तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या अनुपस्थितीत निवासी नायब तहसीलदार विनय कौलवकर यांनी केला. या तरुणांचे नेतृत्व सणसवाडी ग्रामपंचायत सदस्य सागर प्रकाश दरेकर, ग्रामपंचायत सदस्य राहुल किसन हरगुडे, दीपक दरेकर, केतन हरगुडे, सोमनाथ दरेकर, विशाल दरेकर, नितुराज हरगुडे, जयदीप दरेकर, अभिषेक दरेकर यांनी केले. या तरुणांचे याबाबत म्हणणे प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आमच्या हक्काचा रोजगार आम्हाला गाव आमचं, जमिनी आमच्या, आमच्या हक्काचा रोजगार मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या. रोजगार, स्थानिकांना रोजगार.
तुम्ही सर्वजण तहसील कचेरीमध्ये आज सोमवारी आलात, काय नेमका प्रश्न काय तुमचा?
अ, आमचा प्रश्न हा आहे की बेरोजगारांना रोजगार भेटला पाहिजे, त्यासाठी आम्ही सर्व अ, युवक इथं आलेलो आहे. आज आमच्या गावामध्ये विविध इंडस्ट्री आलेल्या आहेत, पण त्या बदल्यात गावच्या तरुणांना जो काही रोजगार भेटला पाहिजे, त्यांचं अ, जीवन सुधारणा झाली पाहिजे रोजगारामुळे, ते आमच्या गावामध्ये होत नाही आहे. ज्या काही कंपन्या आलेल्या आहेत ते अ, बाकीच्या कामगारांना म्हणजे जे कंत्राटी कामगार आहे त्यांना कामावरती घेऊन आपलं काम चालू करतायत. तीच संधी जर आमच्या गावातल्या युवकांना भेटली त्यांचा विकास होईल, तसेच अ, बाकीच्या तरुणांना पण संधी भेटली पाहिजे.
काय सांगाल आज या तरुणांची जी ससे लुपट होते, नोकऱ्या नाहीत?
आज आम्ही सणसवाडीतील सर्व बेरोजगार मुलं तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून सणसवाडीमध्ये इंडस्ट्री आहे, एक दो अडीचशे ते तीनशे कंपन्या आहे, पण त्या कंपन्या स्थानिक मुलांना नोकरी किंवा व्यवसाय करण्याची संधी अजिबात देत नाही आहे. जर आम्ही आमच्या हक्कासाठी जर त्यांना म्हण कंपनीमध्ये गेलो किंवा आम्हाला रोजगार द्या, आम्ही एखादा व्यवसाय करू शकतो करू, तर पाठपुरावा जर केला तर ती कंपनी आम सगळ्या मुलांवर खंडणीचे गुन्हे दाखल करतात आहे. त्यामुळे आ आम्ही आता असं ठरवलं आहे की जी सिस्टीम आहे, जर प्रत्येक मुलाने बेरोजगार कार्ड रजिस्टर केलेलं आहे, त्यानुसार आता आम्ही एक न्याय मागण्यासाठी तहसीलदारांना आलो होतो.
हे सगळे परिस्थिती आपल्याला तालुक्याभर दिसते, तर ही ससे हेलपाट थांबण्यासाठी, यांना नोकऱ्या मिळण्यासाठी काय नेमकं काय करणं आवश्यक आहे?
या तालुक्याचं दुर्दैव असं आहे, साधारण एक हजाराच्या वर कंपन्या या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत, परंतु स्थानिकांना मात्र डावललं जातं. खास करून मुठभर लोकांनी सगळे ठेके या ठिकाणी बळकवलेले आहेत आणि कोणताही रोजगार कोणताही युवक मागायला गेला तर कंपनीच्या गेटवर सुद्धा उभा राहिला तरी पोलिसांच्या मार्फत त्याच्यावर दबाव आणला जातो, खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली जाते. नाही काही वेळा खंडणीचे गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. सणसवाडीच्या जवळपास अडीचशे तरुणांनी एकत्र येऊन कायद्याने आपण आपला रोजगार कसा मिळेल यासाठी प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यासाठी त्यांनी प्रथम रोजगार नोंदणी कार्यालयामध्ये आपली नोंदणी केलेली आहे. आता हे नोंदणीचे सगळे कागदपत्र तहसीलदार आणि उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत, त्यानंतर कामगार मंत्र्यांना देणार आहोत, उद्योग मंत्र्यांना देणार आहोत. जर सविनय कायद्याने कायद्याचा <clears throat> अवमान न करता हा लढा आम्ही सुरू केलेला आहे. जवळपास वीस वर्ष होऊन गेली, परंतु आज स्थानिक तरुण खिचपत पडलेला आहे. त्याला साधं बे वेठबिगाराची सुद्धा नोकरी मिळत नाही आणि मग करायचं काय? बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी यू पी, बिहार, अगदी पश्चिम बंगालसारख्या ठिकाणाहून वेगवेगळी लोक आलेली आहेत आणि या ठिकाणी ठेकेदार बनून गललट्ट झालेली आहेत, पण स्थानिक मात्र आज त्यांच्या दारात चौकीदाराची सुद्धा नोकरी त्याला मिळत नाही. हा पहिला प्रयत्न आम्ही कायदेशीर मार्गाने चालवलेला आहे. जर सरकारला याची जाग नाही आली तर हा संपूर्ण शिरूर तालुकाभर हे आंदोलन उभं राहील आणि शेवटी नाविलाज असतो. जर आम्हाला आमचा अधिकार ज्या म्हणजे स-, कुठलीही कंपनी या ठिकाणी आणताना तो नियम आहे, खास करून सणसवाडीच्या सगळ्या कंपन्यांनी तीस टक्के स्थानिकांना रोजगार देऊ असं लेखी दिलेलं आहे आणि लेखी देऊन जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर शेवटी उद्या कायदा हातात घ्यावा लागेल. परंतु कायदा हातात घेण्या अगोदर आम्ही हे प्रयत्न चालवले आहे, प्र-, शासनाच्या प्रत्येक दारापर्यंत जाऊन ही व्यथा आम्ही मांडणार आहोत.